वाळूच्या ट्रक घेतले आणि वाळूच्या कामाला त्या ठिकाणी लागले, पण जिथे घाट देण्यात आलेले आहेत त्या ठिकाणी जे रेव्हेन्यूचे अधिकारी आहेत त्यांची अवैधरित्या पार्टनरशिप आहे मोठ्या प्रमाणामध्ये. आणि जर समजा त्याचं टायमिंग जर संपलं, समजा ते परमिशनचं टायमिंग तीन वाजता संपलं तर साहेब तीन वाजून दहा मिनिटांनी तो ट्रक जप्त केला जातो. अध्यक्ष महोदय, मा-, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की हे ट्रक जप्तीवर तुम्ही दोन लाख रुपये लावलेले, दोन लाख रुपये त्या ठिकाणी पनिशमेंट म्हणून तुम्ही घेताय. बघा, दोन लाख रुपये की चार लाख रुपये जी काय त्याची किंमत आहे ती, अध्यक्ष महोदय त्या ट्रक बेरोजगारावर तिथं त्यांच्यापाशी पंचनामा काढण्यासाठी त्यांच्याजवळ कागदपत्र नसले तरी ते त्या लोकांना पकडतात पकडतात आणि ते म्हणतात चला तुमच्यावर गुन्हे दाखल करत नाही, पहिले दोन लाख तुम्ही काढा. कुठून देणार आहे तो बे-, बेरोजगार? अध्यक्ष महोदय, शासन घरकुल धारकांसाठी वेळेवर वाळू उपलब्ध करून देण्यास नाकामयाब झालेली आहे. या गोष्टी शासनाला मान्य आहे का? नसेल मान्य तर सहाशे रुपयामध्ये आपण कशी वाळू करून देणार याचं उत्तर द्यावं. अवैधरित्या वाळू ठेकेदार इतर व्यक्तींच्या नावे ऑनलाईन बुकिंग करणाऱ्यांना ठेकेदारांवर आपण कारवाई करणार का? आणि जे काही शासनाचे अधिकारी त्या ठिकाणी पार्टनरशिपमध्ये काम करत आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, ती कारवाई आपण करणार का? शासनाच्या अधिकाऱ्याच्या व्यतिरिक्त पोलीस प्रशासन देखील त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये हायदोस घाल हायदोस घालतो, याच्यासाठी आपण काय उपाययोजना करणार आहात?
ठीक आहे, ठीक आहे. मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, मी अतिशय स्पष्टपणे या अगोदरच सांगितलेलं आहे की याच्यात काही शासनाला प्रतिष्ठेचा प्रश्न करायचा नाही आहे. याच्यामध्ये ज्या ज्या संदर्भामध्ये आपल्याला जे काही त्याच्यामध्ये बदल करायचे आहेत, काही अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्य यशोमतीताईंनी सांगे यशोमती ताईंनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला कल्पना आहे ताई की याच्यामध्ये कोण सहभागी आहेत, त्याच्यात कोणाचे संबंध आहेत, कोण राजकर्ते आहेत, कोणत्या पुढाऱ्याचं त्याला संरक्षण आहे. आता ही यादी वाचून दाखवायची का आपण? अध्यक्ष महोदय, माझी विनंती एवढीच आहे की काही इथं सभागृहातल्या प्रत्येक सन्मान सदस्याला माहिती आहे की हा व्यवहार कसा चालतो, याच्यात कोण काय काय कशा पद्धतीने व्यवहार केले जातात. आणि अध्यक्ष महोदय, म्हणून मी माझी विनंती एवढीच आहे की मी आपल्याला मी विनंती केलेली आहे की आपण आम्हाला सूचना करा. धोरण फसलं असं नाहीये, प्रयत्न केला आपण, धोरण हा शासनाचा फसला नाही, उलट वेळोवेळी त्याचे त्याच्यामध्ये लोकांना वाळू उपलब्ध व्हावी म्हणून प्रयत्न केला आपण. पण म्हणून अध्यक्ष महोदय, मुळातच सभागृहाने या बाबतीमध्ये ज्या भावना व्यक्त केलेल्या आहेत त्या भावनेशी सहमत होताना यामध्ये जी काही सुधारणा करायची, मी जे काही दोन तीन सूचना विचारार्थ मांडलेल्या आहेत त्याबद्दल आपण आम्हाला सूचना करा. याच्यामध्ये मी म्हटल्याप्रमाणे आम्हाला काही प्रतिष्ठेचा प्रश्न करायचा नाही आणि म्हणून यामध्ये आपल्याला सगळ्या सभागृहाला कल्पना आहे की मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे या व्यवहारात कोण आहेत, अधिकारी आहेत, पोलीस यंत्रणेतले आहेत, महसूल विभागाचे असतील, आपण कारवाई करू, कारवाई करण्याचे किती, कारवाई करण्याला मर्यादा किती आहेत, कारवाई करताना आम्हाला सांगितलं जातं आपला आहे, जवळचा आहे, लांबचा आहे, करू नका, आपला आहे. आता हे सर्व पक्षी आपले सगळे त्यात सामील झाले, सर्व पक्षी लोक त्या धंद्यात आहेत अध्यक्ष महोदय. पण मुळातच आपण या व्यवहार इथं सभागृहाची एवढी चर्चा करतो तर सभागृहाच्या बाहेर सुद्धा या व्यवसाय व्यवसायामध्ये कोण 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 त्याच्यामध्ये आहेत ही सांगण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय. म्हणून या धोरणामध्ये सामान्य नागरिकांना वाळू मिळावी. एक मिनिट
होऊ दे त्यांचं, होऊ दे.
सभागृहातले जवळपास सगळे लोक याच्यामध्ये सम्मिलित आहेत असं त्यांचं उत्तर आहे. अध्यक्ष महाराज, या सर्व पक्षीय याच्यामध्ये त्यांनी मला माझं स्पेसिफिक आता त्यांना म्हणणं आहे अध्यक्ष महाराज, जे असं त्यांनी त्यांचे नावं जाहीर केली पाहिजेत अध्यक्ष महाराज. तुम्ही पण राहू शकता अध्यक्ष महाराज सभागृहामध्ये, तुम्हाला सांगतो मी अध्यक्ष महाराज, माझा हेतू आरोप नाही अध्यक्ष महाराज, या पद्धतीचं उत्तर होऊ शकत नाही. मला मी मंत्री महोदयांचं शांततेत उत्तर ऐकतोय. सरकार त्यांनी आणलेलं धोरण, त्या धोरणामध्ये ते फसले अध्यक्ष महाराज. सरकार अजून ते त्याला कंट्रोल करू शकले नाही, ना प्रशासनावर कंट्रोल करू शकले ना माफियाला कंट्रोल करू शकले. हे सरकारची हतबलता आहे अध्यक्ष महाराज, आणि त्या हतबलतेच्या आधारावर सरकार या सभागृहातल्या सन्माननीय सदस्यावर सगळेजण संबंधित आहेत असं म्हणत असेल तर अध्यक्ष महाराज माझी त्याची हरकत आहे अध्यक्ष महाराज, त्यांनी नावं जाहीर करावे अध्यक्ष महाराज, हे आमची भूमिका अध्यक्ष महाराज.
नावं काय पस्तीसची नोटीस दिल्याशिवाय जाहीर करायला मी देऊ शकत नाही.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य नाना पटोले साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केला आहे, माझा त्याच्यामध्ये कोणावर हेतू आरोप करण्याचा भूमिका नव्हती.
पुढे बोला.
यामध्ये जसं काही याच्यामध्ये अध्यक्ष महोदय असं वाटत असेल तर या बाबतीमध्ये मी केलेलं विधान मागे घेतो. पण अध्यक्ष महोदय, मी असं म्हटलो नाही की सभागृहामधले स-, त्याच्यामध्ये सदस्य सहभागी आहेत. मी एवढंच म्हटलं की सर्व पक्षीय याच्यामध्ये बाहेर आपण काम करताना आपण कोणाकोणाचे फोन आम्हाला फोन येतात, मी म्हणून म्हटलं मी काही स्पेसिफिक सभागृहातल्या सदस्यांचा उल्लेख नाही केला मी. आणि म्हणून अध्यक्ष महोदय मी म्हटलं ना मी ते मग केलेलं विधान, पण अध्यक्ष महोदय या धोरणाची धोरण फसले असं अजिबात नाही. यामध्ये फक्त जी सुधारणा वेळोवेळी करावं लागते, कारण म्हणून पूर्वी अध्यक्ष महोदय धोरणच नव्हतं. पूर्वी अध्यक्ष महोदय लिलाव करायचे, माफियाला डेपो द्यायचे. आणि मला डेपो देऊन काय काय घडलेलं अध्यक्ष महोदय हे आपण अनुभवलं पूर्वी, पण त्याला कुठे ते गुन्हेगारीकरण वाढलं होतं म्हणून थांबवण्याकरता आपण धोरण आणलं. आणि त्याच्यामध्ये ज्या सुधारणा करायच्या आहेत, त्या माफिया राज त्याच्यामध्ये जे पूर्वीपासून आहे त्याचा दबाव त्या यंत्रणेवर आहे. अध्यक्ष महोदय, आपण सुधारणा करतोय ना, पण मी म्हणून मी असं म्हटलं नाही की माझी काही तर प्रतिष्ठा प्रश्न मला करायचा आहे. सभागृहाकरता ओपन फॉर सजेशन आहे. याच्यामध्ये आणखीन तुम्हाला असं वाटत असेल की या गोष्टी करा की ज्यामुळे धोरण सुलभ होईल, नाही ते आपण नानाभाऊ पाहू ना काय करायचं ते. तुम्हाला तिकडे जावं लागणार आहे नानाभाऊ, तुमची जागा तिकडे ठरलेली आहे सगळ्यांची, तुम्ही चिंता करू नका. लोकसभेच्या निवडणुकीमुळे लोकसभेच्या निवडणुकीत हे अपघाताने मिळालं नाही आपल्याला, हा काही जन्माचा जागा आहे तो काही तो मिळाला नाहीये. तुम्हाला माहिती आहे तुम्हाला निव-, कसे काही निवडणुका जिंकलेल्या आहेत, मी सांगण्याची गरज नाही. म्हणून याचा अर्थ
नाही नाही भास्करराव बसा, चला बसा, विषयावर या, बसा बसा विषयावर या.
अध्यक्ष महोदय, म्हणजे मला वाटतं समोरची मंडळी जास्त उतावळी झालेली आहेत, तर त्यांना माझे त्यांना माझे एवढं सांगणं आहे की उतावळ्या पाण्याला फार खळकाट असतो, खळ-, खळ-, त्याच्यात फार उतावळपणा दाखवू नका. तुम्हाला तिकडे जायच्या शुभेच्छा आम्हाला, तुम्ही चिंता करू नका. राज्य सरकार हे जनतेच्या मनातलं आहे, जनतेच्या भावनेचा आदर करत काम करत अध्यक्ष महोदय. या धोरणाच्या बाबतीमध्ये सुद्धा जनतेच्या भावनेचा आदर करत आवश्यक ते अध्यक्ष महोदय जर आवश्यकता भासली तर निश्चितपणे आपण सुधारणा करू.
एक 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 चला शेवटचं ते झालं, देतो देतो देतो.
मान- माननीय मंत्री महोदय, माननीय मंत्री माननीय मंत्री महोदयांनी वाळूच्या संदर्भात बोलत असताना शहरी भागात आपण वाळूला पर्याय म्हणून क्रश सँड वापरतो, तर माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे, ज्या क्रश सँड जिथं निर्माण केली जाते त्याच्यावर जे दगड वापरले जातात, त्याच्यावर जी रॉयल्टी घेतली जाते, त्या रॉयल्टीला जर माफी दिली तर त्या क्रश सँडची होणारी व्हॅल्यू ही कमी होईल आणि त्याचा उपयोग जास्तीत जास्त प्रमाणात करता येईल. असं वेगळं काही धोरण आखून आपण क्रश सँड निर्माण करणाऱ्याला प्रोत्साहन देणार आहात का?
मंत्री महोदय
आवाज नाही आला.
चौगुलेजी,
माननीय मंत्री महोदयांनी आता जे सांगितलं वाळूला पर्याय म्हणून क्रश सँड आपण वापरतोय, जर क्रश सँड वापरत असेल तर क्रश सँड निर्माण करणाऱ्या उद्योजकांना आपण ती रॉयल्टीत माफी देणार का? ते पण दगड काढतात, दगडाची रॉयल्टी आपण घेतोय, त्याच्यावर काय रॉयल्टीला माफी देणार का? आणि त्याच्यात दुसरं त्यांना काही ज्या विविध शासनाच्या योजनेत ते सँड वापरण्यासाठी त्यांना आपल्याकडून काही अनुदान सुद्धा देणार आहात का वेगळ्या पद्धतीनं?
अध्यक्ष महोदय, सजेशन फॉर ऍक्शन.
थोरात साहेब शेवटचं.
अध्यक्ष महोदय, एक सन्माननीय मंत्री महोदयाने एक मान्य केलं, वेगळ्या मार्गाने मान्य केलं का धोरण ते फसले, नवं धोरण पूर्णपणे फसलेलं आहे. आता वाळू माफिया हैदोस घालतोय संपूर्ण राज्यामध्ये, अशी अवस्था आहे. अध्यक्ष महोदय, त्यामध्ये अनेक ठिकाणी अधिकाऱ्यांवर हल्ले झाल्यानंतर त्यांच्यावर गुन्हे दाखल करू नये म्हणून प्रयत्न होत आहेत, सरकारकडून सूचना जात आहेत, मंत्रालयातून सूचना जात आहेत. ही परिस्थिती आज आहे अध्यक्ष महोदय. गुन्हेगारावर सुद्धा, गुंडांवर गुन्हे दाखल करू नका अशा सूचना होतात, अधिकाऱ्यांना मारलेलं असतं, ती अशी परिस्थिती असते. ठीक आहे अध्यक्ष महोदय, सगळ्या सभागृहाला हे सगळं माहिती आहे कसं फसलं आणि आता काय चाललं. माझा प्रश्न असा आहे की मंत्री महोदयाने एक नवा प्रश्न उपस्थित केला की आम्ही आणखी नवं धोरण ग्रामपंचायतला परवानगी देऊन टाकायची किंवा नगरपालिकेला परवानगी द्यायची. अध्यक्ष, माझं म्हणणं मंत्री महोदयाला एवढंच आहे की पुन्हा एकदा अधिकाऱ्यांबरोबर बसा, विधी व न्याय लोकांबरोबर बसा आणि असं धोरण तुम्ही मुक्त मनानं सांगितलं, असं धोरण आपण आणू शकतो का नाही हे फक्त या अधिवेशनात सांगा.
तर म्हणजे अध्यक्ष महोदय, सन्मान्य ज्येष्ठ सदस्य बाळासाहेबांनी खरं आत्मपरीक्षण केलं पाहिजे की या बाबतीमध्ये पूर्वी काय होतं आणि आता काय होतं. अध्यक्ष महोदय, पूर्वीचा एक का पूर्वी जो हैदोस त्यांच्या काळात होत होता, थेट म्हणजे या पूर्ण ह्या सगळ्या व्यवसायाला राजकीय आश्रय देण्याचं काम हे अध्यक्ष महोदय त्यांचा आधार राखून सांगतो की त्यांच्या मंत्रिपदाच्या काळातच घडलं सगळं. आणि अध्यक्ष महोदय, आपण ते कुठे रोखण्याचा प्रयत्न केला म्हणून त्यांना त्याचं दुःख त्यांना आहे अध्यक्ष महोदय.
आता दाखवून देतो की हे पूर्णपणे संरक्षण देत आहेत गुंडांना, माफियांना संरक्षण देत आहेत आणि आरोप आमच्यावर करतायत. अध्यक्ष महोदय, बिलकुल हे मान्य करणार नाही.
ठीक आहे अध्यक्ष महोदय, म्हणजे स्वतः आरोप करताना दुसऱ्यावर राजेश मिळतो फोन, त्यामुळे मला वाटतं दुसऱ्यावर आरोप करताना आपण स्वतः भान ठेवलं पाहिजे की आपल्या काळात काय घडलं होतं. म्हणून अध्यक्ष महोदय, माझी एवढीच अपेक्षा आहे आणि मी काही प्रतिशा प्रश्न केलेला नाहीये. मी म्हटलं we are open for suggestion, आपण सूचना करा. हं? नाही, थोडं असं आहे, आमचं ठरलं अशी सूचना, ती चिंता करू नका त्याची.
बसून बोलू नका, बसून बोलू नका.
आणि मग अध्यक्ष महोदय, त्यांनी जी सूचना केलेली आहे ते निश्चितच अधिकाऱ्यांच्यावर बसून आणखीन काय याच्यामध्ये आपल्याला धोरणामध्ये बदल करता येईल का, आणि मी म्हटल्याप्रमाणे ग्रामपंचायत नगरपालिकेला ते अधिकार देता येईल का, हे ऑनलाईन पद्ध पद्धतीमध्ये जो अध्यक्ष महोदय त्यात होणारे परिणाम आहेत.
मी पुढच्यात देतो, पुढच्यात देतो.
मला वाटतं अध्यक्ष महोदय या बाबतीमध्ये किती चर्चा आपण केली अध्यक्ष महोदय, तरी मी म्हटल्याप्रमाणे धोरणामध्ये शासनाचं धोरण हे सामान्य जनतेकरता वाळू उपलब्ध झाली पाहिजे, क्रश सँड उपलब्ध झाली पाहिजे अध्यक्ष महोदय, तो प्रयत्न आहे.
छत्रपतींना विचारा, छत्रपतींना विचारा.
विना याच्यामध्ये मी म्हटल्याप्रमाणे जे जे त्या धोरणावर सुलभता आणता येईल ती करण्यासंदर्भात शासन बांधील अध्यक्ष महोदय.
प्रश्न क्रमांक तीन.
प्रश्न क्रमांक एकोणऐंशी हजार चारशे चौतीस.
अध्यक्ष महोदय छापल्याप्रमाणे
अध्यक्ष महाराज, प्रश्नामध्ये स्पेसिफिक असे प्रश्न विचारलेले होते. दुर्दैवाने त्या कोणत्याही अनेक प्रश्नांची उत्तरे यामध्ये आलेली नाहीत. महानंद हा महाराष्ट्र सरकारचा नव्हे, समग्र दूध उत्पादकांचा आणि ग्राहकांचा या राज्याचा अस्मितेचा असा ब्रँड होता. आज महाराष्ट्रामध्ये तीनशे पेक्षा अधिक खाजगी ब्रँड दुधाचे काम करतायत. या निमित्तानं वितरकांना, सब डीलरना भरमसाठ कमिशन द्यावं लागतं आणि त्यामुळं शेतकऱ्याला महाराष्ट्रामध्ये अवघे चोवीस ते सत्तावीस रुपये असा दूध दर मिळतो. अध्यक्ष महाराज, महानंद हस्तांतरित करताना ज्या कारणासाठी ते केलं त्याच्याबद्दलचा प्रश्न विचारलेला होता. ज्या अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे, निष्काळजीपणामुळे महानंद तोट्यात आलं त्याच्याबद्दल चौकशी करून त्याच्यावर काही कारवाई करायची का याबद्दलचं उत्तर इथं आलेलं नाही. आपण महानंद एनडीडीबीला हस्तांतरित केलं, त्याच्या अटी आणि शर्ती काय आहेत याचे दूध उत्पादक शेतकरी मागणी करतायत, तेही आपण पब्लिक डोमेनमध्ये दिलेलं नाही किंवा सार्वत्रिक केलेलं नाही. अध्यक्ष महाराज, आज संपूर्ण राज्यभर दूध उत्पादक शेतकरी दुधाला पस्तीस ते चाळीस रुपये भाव मिळावा म्हणून आक्रंदन करतो आहे, आंदोलन करतो आहे. खुद्द दुग्ध विकास मंत्री महोदयाने सार्वजनिकरित्या विधान केलेलं होतं की दुधामध्ये तीस टक्क्याच्या जवळपास भेसळ होते. शासनाने ती भेसळ रोखण्यासाठी काय केलं त्याच्याबद्दलची माहिती काही नाहीये. अध्यक्ष महाराज, माझे स्पेसिफिक प्रश्न आहेत की सरकार दूध या महानंद एनडीडीबीला चालवायला दिलं, त्याच्या अटी आणि शर्ती संपूर्णतया सार्वजनिक जाहीर करणार आहे का? नंबर दोन, महानंद हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा ब्रँड होता, त्याऐवजी तो गुजरात स्थित मुख्यालय असणाऱ्या ठिकाणाला दिला गेला. तिथे त्या निमित्तानं ही जी काही शेतकऱ्याची अडचण झालेली आहे त्यासाठी काही पावलं शासन उचलणार आहे का?
प्रश्न घ्या, वेळ संपत आला, प्रश्न घ्या.
आणि हे जे काही आंदोलन देशभर सुरू झालेलं आहे त्याच्यासाठी सरकार काय करणार आहे, असे माझे स्पेसिफिक प्रश्न आहेत.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य कानडे साहेबांनी प्रश्न उपस्थित केला आहे. या सभागृहामध्ये अध्यक्ष महोदय अनेक सन्मान्य सदस्यांचे सहकारी दूध संघ होते आणि ते महानंदाचे सभासद होते. अध्यक्ष महोदय, महानंद कशामुळे अडचणीत आला, त्या ठिकाणी सभासद संघ त्या महानंदाला दूध पुरवठा करतात की नाही, अध्यक्ष महोदय आकडेवारी आपण जाहीर करू, त्यात अडचण नाही, काही नाही. म्हणजे नऊ लाख लिटर क्षमतेचं असणारं महानंदाचं महानंदाचं प्लांट शेवटी आज अध्यक्ष महोदय चौसष्ट हजार लिटर फक्त दूध हाताळते. आणि म्हणून याच्यामध्ये महानंदाचा ब्रँड बदलणार आहे, आपण मदर डेअरीला काय देणार आहोत अध्यक्ष महोदय, ही भूमिका अजिबात नाही आहे. अटी शर्तीमध्ये याच्यामध्ये महानंदाचं पुनर्जीवन करताना महानंदा हा ब्रँड हाच वापरावा लागेल, याच्यामध्ये आपण प्रमुख अटी घातलेली आहे, त्यामुळे ब्रँड बदलण्याचा प्रश्न नाही. अध्यक्ष महोदय, महानंदाच्या जागेमध्ये यंत्रसामुग्रीचे शासनाच्या परवानगीशिवाय कोणते हक्क अध्यक्ष महोदय त्यांना बदलता येणार नाहीत. आणि याच्यामध्ये ज्या शेवटी त्यांनी असं म्हटलेलं आहे अध्यक्ष महोदय, एनडीडीबीच्या अहवालानुसार पाच वर्षामध्ये आज महानंदाला जो तोटा आहे त्या पार्श्वभूमीवर त्यांनी फक्त पाच वर्षामध्ये महानंदा नफ्यात आल्यानंतर शासनाकडे हस्तांतरित करण्यात येईल. अंदाजे पाच वर्षामध्ये त्र्याऐंशी पॉईंट ऐंशी कोटी इतका नफा अपेक्षित आहे असं एनडीडीबीने आपल्याला सांगितलेलं आहे. तर अध्यक्ष महोदय, कोणा महानंदा बाहेर कुठे जाणार आहे का, आणखीन कोणाला देणार आहे का अध्यक्ष महोदय, आणखीन कोणाकडे? आणि तुम्हाला वाटतं पब्लिक डोमेनमध्ये शासनाचा करार जो आहे पंधरा मार्च दोन हजार चोवीस झालेला अध्यक्ष महोदय, तो आज पब्लिक डोमेनमध्ये उपलब्ध आहे, वेबसाईटवर आहे. त्यामुळे शासनाची याच्यामध्ये कुठे काही लपून ठेवण्याची भूमिका नाही आहे. हा शेतकऱ्यांच्या दृष्टीने अनेक सहकारी संघाच्या करता निर्माण करण्यात आलेली व्यवस्था होती. आपल्या सहकारी दूध संघाने दूध घालण्याचा नकार दिला आणि त्याचे कारण सगळ्यांना माहीत आहे. आणि म्हणून महानंदाकडून आता अपेक्षा आहे एनडीडीबीनं महानंदा ब्रँडच ठेवून महानंदा नफ्यात आणून त्याचं पुनर्जीवन करण्याचं एक त्याच्यामध्ये मॅन्डेट आहे. याच्या याच्या पलीकडे त्यांना हस्तांतर करण्याचा अध्यक्ष महोदय प्रश्न उद्भवत नाही.